नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता निबंध मराठी. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता निबंध मराठीमध्ये. स्वच्छता केल्याशिवाय परिसर स्वच्छ दिसत नाही. परिसर स्वच्छ दिसत नाही. हातात झाडू घेतल्याविना, हातात झाडू घेतल्याविना मित्रा खरा विकास होत नाही. मित्रा खरा विकास होत नाही. स्वच्छता केल्याशिवाय परिसर स्वच्छ दिसत नाही. हातात झाडू घेतल्याविना मित्रा खरा विकास होत नाही. अलीकडेच स्वच्छ भारत मिशन 2024ची थीम म्हणून नवी दिल्ली येथे स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता 2024 मोहीम सुरू करण्यात आली. या अंतर्गत केंद्र सरकार अत्यंत आव्हानात्मक आणि अस्वच्छ ठिकाणांचे कालबद्ध आणि लक्षित परिवर्तन करण्याचे लक्ष्य ठेवत आहे. स्वच्छता लक्ष्य युनिट्स CTU ची ओळख हे या मोहिमेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे, ज्यात समर्पित पोर्टलद्वारे या युनिट्सची ओळख आणि मॅपिंग समाविष्ट आहे. स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता 2024 मोहिमेचे 3 स्तंभ आहेत. 1. स्वच्छता की भागीदारी. 2. संपूर्ण स्वच्छता. 3. स्वच्छता मित्र सुरक्षा शिबिर. साफसफाई करूया सर्व, साफसफाई करूया सर्व, साजरा करू स्वच्छता पर्व, साजरा करू स्वच्छता पर्व. साफसफाई करूया सर्व, साजरा करू स्वच्छता पर्व. स्वच्छता की भागीदारी. स्वच्छ भारतासाठी लोकसहभाग, जनजागृती आणि समर्थन हे 3 पॉइंट यामध्ये महत्त्वाचे आहेत.
लोकांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाले पाहिजे व गावोगावी हातात झाडू घेऊन घोषणा करून लोकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती केली पाहिजे. संपूर्ण स्वच्छता कठीण आणि घाणेरडे ठिकाणे स्वच्छता लक्ष युनिट लक्षित करणारी मेगा स्वच्छता मोहीम. या स्तंभामध्ये प्रत्येक गावोगावी, वस्त्यांमध्ये, शहरांमध्ये जिथे मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आढळते तिथे एक स्वच्छता संघ तयार करून तो भाग स्वच्छ केला पाहिजे. चला स्वच्छतेबद्दल बोलूया, चला स्वच्छतेबद्दल बोलूया, अधिकाधिक लोकांना जागृत करूया, अधिकाधिक लोकांना जागृत करूया. चला स्वच्छतेबद्दल बोलूया, अधिकाधिक लोकांना जागृत करूया. स्वच्छता मित्र सुरक्षा शिबिर, एकल खिडकी सेवा, सुरक्षा आणि स्वच्छता कामगारांच्या कल्याणासाठी आणि आरोग्यासाठी ओळख शिबिरे घडवून आणतात. स्वच्छ भारत मिशन हा उपक्रम शाश्वत वर्तणुकीतील बदल, स्वच्छतेला दैनंदिन दिनचर्यामध्ये अंतर्भूत करणे आणि स्वच्छ आणि निरोगी वातावरण राखण्यासाठी व्यापक लोकसहभागाला चालना देण्याच्या दिशेने परिवर्तनशील बदल घडवून आणण्याची आकांक्षा बाळगतो. स्वच्छतेचे दीप लावा, स्वच्छतेचे दीप लावा, चारही बाजूंना उजेड पसरवा, चारही बाजूंना उजेड पसरवा. स्वच्छ भारत, स्वस्थ भारत, स्वच्छ भारत, स्वस्थ भारत. स्वच्छतेचे दीप लावा, चारही बाजूंना उजेड पसरवा. स्वच्छ भारत, स्वस्थ भारत.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.